मुंबई पुण्याच्या पलीकडच्या लोकांनाही हा चित्रपट आवडेल अशी मला खात्री वाटते त्यामुळे लव्ह स्टोरी जरी मुंबई लोकलमध्ये उलगडत असली तरी प्रत्येक प्रवाशाने हा सिनेमा बघायला पाहिजे आणि आपण सगळेच कुठला ना कुठला प्रवास करतोय आयुष्यातला चित्रपटाला भरघोर शुभेच्छा देतो भेटूया सक्सेस पार्टीमध्ये स्वप्नील जोशी यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाला पाहिजेत वेळात वेळ काढून आज uh, काय म्हणता येईल शुभचिंतक शुभेच्छुक शुभे शुभ म्हणून आपण या सिनेमासाठी इथे आलेल्या आहात आणि ट्रेलर फायनली आपण पाहिलाय सगळ्यांसोबतच ट्रेलर पाहून काय या आपण काय आहात नमस्कार सगळ्यांना ट्रेलर लॉन्चला असं प्रमुख उपस्थिती वगैरे एवढं मला काहीच माहिती नव्हतं मला राशी साहेब म्हणले होते की प्लीज येऊन जाल का म्हटलं मी नक्की येऊन जातो त्या म्हणजे असं बेसिक आलोय खूप छान पण खूप गोल्ड ट्रेलर आहे एका जोरदार जो टाळ्या ट्रेलरसाठी व्हायला पाठवतो सगळ्या निर्मात्यांसाठी एकदा टाळ्या वाटाव्या कारण चित्रपट बनवणं स्वतः एक निर्माता आहे मी तुम्हाला अत्यंत नम्रपणे पण अत्यंत ठामपणे सांगतो की चित्रपट बनवणं हे शिवधनुष्य आहे हे सोपं नाही अनेक कंगोर आहेत त्याच्यात अनेक पैलू आहेत आणि त्या सगळे इट्स इट्स ऍज मच अ प्रोडक्शन जॉब ऍज इट्स इज अन एच आर जॉब माणसं मॅनेज करण्याचं काम आहे आणि त्यांना खुश ठेवण्याचं काम इथे अजिबात सोपं नाही पण राठी साहेब सातत्याने ते करत आमचे मित्र आहेत निलेश सर आणि निलेश सर आणि त्यांच्या संपूर्ण टीम प्रत्येकाचं नाव मी इकडे घेत नाही पण अगरवाल साहेब आहेत डागा साहेब आहेत प्राची मॅडम आहेत तन्वी तन्वी मॅडम आहेत निलेश सर आहेत तुमच्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन अभिजित आहेत का अभिजित तुम्हाला खूप खूप शुभेच्छा कारण यू आर कॅप्टन ऑफ द तुमच्या नजरेतनं आम्ही गोष्ट ऐकणार आहोत पाहणार तुमच्या नजरेतन आम्हाला ही लव्ह स्टोरी खुलत जाणार आहे उलगडणार आहे आणि दिग्दर्शकाला सिनेमा सगळ्याच्या आधी दिसतो लेखक आणि दिग्दर्शक ही दोन माणसं अशी असतात ज्यांना अभिनेता निर्माता सगळ्यांच्या आधी या दोघांना हो चित्रपट दिसतो त्यामुळे लिहिलाय पण तुम्ही सो मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यात पहिल्या माणसात ज्यांनी हा पिक्चर आहे आम्ही एका ऑगस्टला पाहणार आहोत पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि असाच यशस्वी प्रवास होत दे तुमचा अभिनेता आहे पृथ्वी प्रताप आहेत ज्ञानदा आहे ना ज्ञानदा ज्ञानदा आहे तिकडे ज्ञानदा आहे हो सो खूप गोड कास्ट जमून आली मी कोणाचं नाव मिस करत असेल तर मला माफ करा पण सर काय म्हणताय सो खूप इंटरेस्टिंग लोक आहेत आणि खूप इंटरेस्टिंग फॉर्मॅट वाटतोय खूप वेळ घेणार नाही चित्रपट आपण सगळेच बघूया चित्रपटाचं नाव मुंबई लोकल असलं तरी मी आवर्जून सांगेन की हा ही प्रेमकथा आहे आणि प्रेमाला शहराचं बंधन नाही त्यामुळे मुंबई पुण्याच्या पलीकडच्या लोकांनाही हा चित्रपट आवडेल अशी मला खात्री वाटते त्यामुळे लव्ह स्टोरी जरी मुंबई लोकलमध्ये उलगडत असली तरी प्रत्येक प्रवाशांनी हा सिनेमा बघायला पाहिजे आणि आपण सगळेच कुठला ना कुठला प्रवास करतोय आयुष्यातला थाँगे, थाँगे आ, उपस्टे उपस्टे मी चित्रपटाला भरघोस शुभेच्छा देतो भेटूया सक्सेस पार्टी मध्ये नमस्कार जय हिंद जय महाराष्ट्र थँक्यू थँक्यू सो मच जसं आता तू सगळ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत निलेश सर स्वतः इथे उपस्थित आहेत मी त्यांना इथे येण्याची विनंती करते कारण निर्माता म्हणून खूप मोठी धुरा त्यांनी सांभाळलेली आहे त्यासोबतच सचिन अग्रवालजी प्राची राव तन्वी महेश्वरीजी त्र्यंबक डागा या सगळ्यांना इथे येण्याची विनंती करते ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन हा सिनेमा तयार करायचा ठरवलं आणि म्हणून आज आपल्या सगळ्यांना या सिनेमाचा ट्रेलर पाहायला मिळतोय आपण सगळ्यांनी ही निर्मितीची धुरा सांभाळली त्यासाठी खरंच खूप खूप कौतुक पण या सिनेमाचे कॅप्टन ऑफ द शिप म्हणजेच या सिनेमाचे डिरेक्टर अभिजित यांना देखील मी इथे येण्याची विनंती करते हे सगळे एकत्र आले म्हणूनच ही एक अबोल प्रेम कथा आपल्याला पाहायला मिळणार आहे एक ऑगस्ट पासून आपण चित्रपटगृहात हे पाहणार आहोतच पण आज एवढी मंडळी एकत्र आली आणि यांच्यामुळे हा एक, एक गोड सिनेमा आम्हाला पाहायला मिळणारच आहे सो या सगळ्यांसाठी खरंच जोरदार टाळ्या पण हे ज्या कलाकारांना घेऊन आलेले आहेत एक फ्रेश जोडी आपल्याला पाहायला मिळणार आहे प्रथमेश परबला कोण ओळखत नाही किंवा ज्ञानदाला कोण ओळखत नाही पण त्यांचा त्यांचा एक वेगळा फॅन फॉलोअर्स असला तरी ते एकत्र येऊन एक वेगळीच कमाल करणार आहेत या स्क्रीनवर सो ते देखील पाहणं गमतीशीर असणार आहे मी त्यांना देखील इथे येण्याची विनंती करते जोरदार टाळ्या सात सतरा ते आठ अठराचा हा प्रवास तुझा सुखकर होऊ दे आणि या सिनेमात त्याच्यासोबत मित्र म्हणून मनमी प्रेम आपल्याला पाहायला मिळणार आहे त्यांनाही इथे येण्याची विनंती करते आणि इथे थिएटरची संजय कुलकर्णी जी प्लीज आपण सगळ्यांनी इथे यावं या सिनेमातील इतर सगळेच कलाकार ज्यांना स्मिता मॅम सगळ्यांनीच इकडे ही सगळी टीम आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि ह्या सगळ्यांना म्हणजे खरं पाहायला गेलं तर कलाकारांना ज्यांनी इतक्या छान गोड पद्धतीने आपल्या समोर आणलेलं म्हणजे दाखवलंय खरं तर ते म्हणजे या सिनेमाचे डीओपी योगेश कोळी यांना देखील मी इथे येण्याची विनंती करतो सगळ्यात आधी मी ज्यांनी निर्मिती सांभाळलेली या सिनेमाची या सिनेमाला तर हा सिनेमा खूप भाग्यवान म्हणावा लागेल कारण सिनेमाला खूप निर्माते लाभलेले आहेत आणि सगळ्यांनी एकत्र येऊन हा सिनेमा निर्माण करायचं ठरवलं सो मी आपल्यापैकी ज्यांना कोणाला म्हणजे खरं तर निर्माते बोलायचं नाही बोलायचं बोला नाही म्हणून मला आधीपासून एक सांगून ठेवतात आम्ही बोलणार नाही बोलणार नाही पण आपलं ठरल्याप्रमाणे सगळ्यांच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपात त्र्यंबक सर मी आपल्याला विनंती करते की आपण दोन शब्द बोलावेत मुंबई लोकल अभिजित की स्टोरी आहे <laughs> आज हे सगळे स्टार आहेत है, तुम्ही ह्यांना ऐकायला मी माझं काम केलं मी समोर बसतो आणि ऐकतो एक टाइम यहां से भी तार वाला पता नहीं है हिंदी में बोलूंगा चलेगा मुंबई लोकल अभिजीत की स्टोरी है और इसको पूरा का पूरा स्टोरी को खड़ा करने में सबसे बड़ा हाथ नीलेश का रहा हुआ है नीलेश लाठी द हार्ड वर्क पेशेंस एंड मैनेजिंग पीपल स्वप्निल सर बोले इज नेक्स्ट लेवल

आ, या कथेचा आपल्या वैयक्तिक आयुष्याशी काही संबंध आहे का मला हे विचारायचं खर तर नमस्कार सगळ्यांना करता थँक्यू सो मच की तुम्ही वेळात वेळ काढून आलात आणि सॉरी माझ्यामुळे थोडा लेट झालेला आहे आणि स्वप्नील दा थँक्यू सो मच आय लव्ह यू ऍक्च्युअली मिस नायगाव आज आलेली नाहीये माझी मग निलेश सरांनी म्हटलं कोणाला बोलवलं स्वप्नीलदाराला बोलवा <laughs> कारण मी त्याला खूप मनापासून आयला बोलू शकतो मी स्नायकालो म्हणलंय कसं सो थँक्यू so, uh, so सो मच तू वेळात वेळ काढून आलास आणि uh, तुझं प्रेम माझ्यावर मराठी इंडस्ट्रीवर किती आहे सगळ्यांनाच माहिती आहे आणि असंच काम तू करत राह आणि इन्स्पायर करत राहा आम्हाला आणि जेव्हा जेव्हा मी स्वप्नीलदाराला भेटतो मला असं वाटतं की मोठाच भाऊ आहे माझं कुठेतरी आणि तो असा बघत आहे आपल्याकडे तो खूप प्रेमाने पण बोलतो कधी रागवतो सुद्धा पण प्रेमाने रागवतो सो so, थँक्यू सो मच so फॉर दॅट आणि असंच सपोर्ट तुझा राहू दे आम्हाला आणि आमच्या सिनेमाला आणि हा सिनेमा खर तर खूप मनापासून केलेला आहे आणि निलेश सर आ, जे आहेत त्यांनी खूप मन लावून आम्हाला ही जी ट्रेन उभी करायची होती दोन हजार चार काळातली आहे आणि ती उभी करण्यासाठी आम्ही खूप स्ट्रगल केलेला आहे आणि त्याच्यात सुमित पाटील आमचा आहे का इथे सुमित पाटील यांनी खूप मेहनत केली आहे सो थँक्यू सो मच सुमित कि है। की त्याने इतका छान डबा बनवला आहे हा डबा एक्चुअली मिळत नाही त्याने ट्रेनचा डब्बा जो आहे तो डब्बा मध्ये कॉमेडी जो डब्बा आहे तो बनवणं फार कठीण होतं त्याचे हँडल्स असतील किंवा त्याची त्याची तुम्हाला जाई दिसते ब्राऊन कलरची ती पण त्याने खूप रिअल बनवलेली आहे सो त्याच्यासाठी जोरदार टाळा थँक्यू था, आणि त्याचं बजेट मी सांगणार नाही किती होत पण समजून घ्या तुम्ही खूप होता त्याचं बजेट आणि तेच नाही पण जेव्हा अभिजित सरांनी मला स्टोरी ऐकवली होती कथा ऐकवली होती तेव्हा सगळ्यात जास्त मला आवडलेली गोष्ट होती की ही खरी कथा आहे म्हणजे रिअल स्टोरी आहे ती त्यांच्यावर घडलेली आहे सो ती कुठेही ओव्हर ट्रॅमॅटिक होत नाही ओव्हर कुठेही होत नाही फार सटल वेने आम्ही प्रयत्न केलाय की जास्तीत जास्त सटल वेने आम्ही सिनेमा पोहोचवायचा म्हणजे सिनेमा मांडण्याचा प्रयत्न केलाय आणि तो तसाच लोकांनी रिसिव्ह करावा लोकांनी तसंच बघायला हवं आणि म्हणजे आमच्या मध्ये लोकांनी फार फार छोट्या छोट्या डिटेलिंग ज्या आहेत त्या पकडल्या होत्या की ट्रेंड फार भारी आहे कहोना प्यारचं पोस्टर वगैरे दिसतंय वगैरे तर त्या वेळेची गोष्ट आहे वगैरे तर ते मला फार आवडलं की इतकी डिटेलमध्ये प्रेक्षकही बघतायत आता सो त्याच्यामुळे आम्हीही छोटे छोटे प्रयत्न केलेले आहेत आमच्या कॅरेक्टर्स मध्ये काही नाही म्हणजे आशिष कोशिश तो करतो हा डायलॉग कदाचित आता जास्त लोकांना आवडेल आणि ती जी कोशिश आहे आशिषची ती तुम्हाला खूप रिलेट करेल आणि हा हे जे कॅरेक्टर आहे ते माझ्याही खूप जवळच आहे कारण हे म्हणजे आताच्या सोशल मीडियाच्या काळात जिथे प्रेम वेगवान झालेलं आहे हे कॅरेक्टर आशिष थोडस संत करेल आणि थोडस शिकवेल लोकांना की प्रेम असं करायचं असतं आणि प्रेम हे असतं सो आय होप की या कॅरेक्टरला या सिनेमाला तुम्ही तितकंच प्रेम द्याल जेवढं मुंबई लोकलला गर्दी असते तेवढीच गर्दी या मुंबई लोकलला होईल थिएटरमध्ये सो प्लीज सिनेमा थिएटरमध्ये जाऊन तुम्ही सगळ्यांनी प्लीज हा पोहोचवा आणि तुम्ही सुद्धा सांगा आम्हाला कसा वाटतो सिनेमा सो तुम्हाला तर आवडलाच असेल आवडला ना ट्रेलर सस्पेन्स वाटतो थो थो ना थोडा तो आम्ही ठेवलाय थोडा मग थोडासा ठेवायला लागतं ना काहीतरी आता सगळं सांगितलं तर उपयोग काय सो थँक्यू सो मच तुम्ही सगळे आलात आणि परत एकदा हा पर ट्रेलर सगळ्यांनी प्लीज सर्वत्र पोचवा आणि जास्तीत जास्त मराठी सिनेमाला आपण मोठा करूया थँक्यू थँक्यू सो मच थँक्यू थँक्यू सो मच रूप खूप खूप शुभेच्छा या सिनेमासाठी आता रथमेशने उल्लेख केलाय तसं या सिनेमाला बरीच जण वेगवेगळ्या डिपार्टमेंटला लाभलेले आहेत ज्यांनी खरंच त्यांचं काम हंड्रेड पर्सेंट केलंय जसं की या सिनेमाचे आर्ट डिरेक्टर सुमित पाटीलजी यांनी खरंच उत्तम ती ट्रेन अजिबातच वाटत नाहीये हा सगळं आर्ट आणि हे सगळं सेट डिझाईन बघून की हे केलेलं आहे किंवा या गोष्टी घडवून आणलेल्या आहेत जोदा टाळा या सिनेमाचे आर्ट डिरेक्टर सुमित पाटील यांच्यासाठी आणि सोबतच आपण या सिनेमातलं गाणं देखील ऐकलंय किंवा आता जे म्युझिक पाहिलेलं आहे तर आता आपल्यासोबत उपस्थित आहेत सिनेमाचे म्युझिक डिरेक्टर हर्षवर्धन मावरे यांच्यासाठी जोरदार आणि मी इथे या गोष्टीचाही उल्लेख करू इच्छिते की या सिनेमाचं डिस्ट्रीब्युशन जे पाहत आहेत ते म्हणजे फिल्मास्त्र स्टुडिओ त्यांचे अमोल कांगणे देखील आपल्यासोबत उपस्थित आहेत त्यांच्यासाठी जोरदार टाळत झाला पाहिजे होता अमोल তো হাৰ মি হাৰোল আমি আজি খেল